प्रामाणिकपणाने त्यांच्या आस्थापनेमध्ये काम करतात जळगाव जिल्ह्यामध्ये. त्यांची फक्त सरकारकडनं एकच अपेक्षा आहे की त्यांना ते न्याय मिळावा. अनुप सर आलेले आहेत त्या ठिकाणी, चाकूरकर साहेब आलेले आहेत आणि चाकूरकर साहेब त्या ठिकाणी आलेले आहेत. मला वाटतं पेंडॉल अनुप सर त्या ठिकाणी आलेले आहेत. येऊन राहिले का? बरं बरं.
पाटील साहेब येत आहे, पाटील साहेब आहे बाबा.
बघा अनुप सर तुम्ही बघू शकता का नाही, तुम्ही बोला बोला. अनुप सर त्या ठिकाणी आलेले आहेत. सरकारचा निरोप आहे. सर आता सर्व जे आपलं नेतृत्व गेलेलं होतं ते पाचही जण मिळून आपल्याला जे आहे ते निर्णय सांगणार आहेत.
सर ऐका ना आमचा निर्णय वरती.
तर हां, नाही नाही नाही, हे सर्वजण सामूहिकरित्या ते घोषित करतीलच ना, पण तरी सुद्धा एक प्रशिक्षणार्थी बांधवांना अनुप सर आपण स्वतः त्या ठिकाणी शिष्टमंडळामध्ये होतात, काय एकंदरीत आपली भूमिका मांडल्या गेली आणि
नाही, आम्ही
पहा, आम्ही जी भूमिका मांडली की 11 महिन्याचं प्रशिक्षण झाल्यानंतर रोजगार द्या म्हणून सांगितलं, तर गिरीश महाजन साहेब बोलले की मी CM साहेबासोबत आजच बोलतो.
एकंदरीत
त्यांच्या OSDनी सगळ्यांनी सगळ्या शिष्टमंडळाचा नंबर घेतला आणि ते म्हणाले की आम्ही मीटिंग लावतो. मीटिंग लावल्यानंतर पुन्हा आरक्षणाचं पण सांगितलं की जी मेगा भरती होईल त्यात 10% आरक्षण पाहिजे. तर ते म्हणाले की त्याबाबत पण आम्ही थोडं पॉझिटिव्ह आहोत, पण आजचा जो निर्णय आहे याबाबत आम्ही 7च्या पुढे CM सोबत मी स्वतः बोलतो म्हणाले. आणि त्यांच्यासोबत BJPचे आमदार पण होते आणि त्या मुली होत्या आपल्या सगळ्या, त्या मुलींनी सगळं पोटतिडकीने विषय मांडला. तर ते म्हणाले की नक्कीच आम्ही तुमचा विचार करू. त्या दिवशी म्हणाले की शिक्षक लोकांचा जो मोर्चा होता, शेवटी मी माझ्या खात्यातले पैसे दिले, दादा माझ्यावर गरम झाले.
हो बरोबर बरोबर, हो
मग सगळ्यांनी सांगितलं की महाजन साहेब तुम्ही संकटमोचक आहात. त्या मॅडम होते, त्या म्हणाले की आज संकष्ट चतुर्थी, आजचं तुम्ही संकट निवारण करा आणि या मुलांना न्याय द्या.
वा वा वा,
तर ते बोलले की निश्चितच प्रयत्न करतो, त्यात बिलकुल दुमत नाही. आणि सगळ्यांचे नंबर घेतले, तुम्हाला व्यक्तिशः आम्ही बोलावतो, मीटिंग घेतो असं बोललेले आहे. त्याच्यामुळे आशा सोडायची नाही.
बरोबर.
हां, नाही नाही, GRचा वगैरे काय नाही, नाही तेच ना, तेच ना,
नाही, एकंदरीत आपण चाकूरकर साहेब आल्याच्या नंतर आपण हा पूर्ण शिष्टमंडळ आपल्याला पूर्ण माहिती देतील, पुन्हा अनुप सर पुन्हा एकदा बोलतील.
माहिती देतील, देतील माहिती.
परंतु सरांनी एक सांगितलेलं आहे की सरकारसोबत एक सकारात्मक बोलणं तुमचं झालेलं.
मेन ते मेगा भरती 10% आरक्षणाचं सांगितलं ना, तर ते बोलले की हे बिलकुल बरोबर आहे.
या ठिकाणी अनुप चव्हाण सर होते शिष्टमंडळामध्ये.
बोलू.
खऱ्या अर्थानं या आंदोलनाची धुरा ज्यांनी सांभाळली सुरुवातीपासून, आदरणीय हरिभाऊ राठोड सर यांना आंदोलनामध्ये आणणं असेल, आदरणीय चाकूरकर साहेब असतील, आदरणीय तुकाराम बाबा असतील, यांना खऱ्या अर्थानं या आंदोलनामध्ये आणणं.
माझं कसं म्हणणं आहे, प्रत्येक प्रत्येक गोष्टीवर इलाज आहे, प्रत्येक आजारावर इलाज आहे, तसा प्रत्येक गोष्टी हो हो हो, प्रत्येक गोष्टीवर इलाज आहे.
हा, तर आता जे शिष्टमंडळ आहे, आदरणीय चव्हाण सर, आदरणीय चाकूरकर साहेब त्या ठिकाणी आलेले आहेत. सर तुम्ही या, चव्हाण सर वर या स्टेजवर.
नाही नाही, बाबा बाबा नाही,
नाही, तुम्ही या ना, पाचही जण या ना. हां हां, या ठिकाणी चाकूरकर साहेब सुद्धा आलेले आहेत, तुम्ही बघू शकता स्टेजवर. याला झूम सुद्धा करू शकतो आपण.
या ठिकाणी आदरणीय चाकूरकर साहेब सुद्धा आलेले आहेत.
बंद झाला असेल,
स्पीकर बंद झालेला आहे. आदरणीय तुकाराम बाबा आले आहेत. जे शिष्टमंडळ सोबत गेलेलं होतं ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलेलं आहे. गिरीश महाजन सर यांच्याशी चर्चा झालेली आहे. प्रकाशदादा साबळे सुद्धा येत आहेत. आदरणीय तुकाराम बाबा, सरकारचा नेमका काय निरोप आहे आणि प्रशिक्षणार्थी नेमका त्यानंतर काय भूमिका घेणार आहे ते आपण बघणार आहोत. तर आता शिष्टमंडळ सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना संबोधित करणार आहेत. हजारो प्रशिक्षणार्थी. हो, या ना, या ना सर, सेंटरला या तुम्ही. सर सर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट, सेंटरला या तुम्ही सर. हां, तर या ठिकाणी हां.
सर्व उपस्थित प्रशिक्षणार्थी बांधवांनो, आपल्या प्रशिक्षणार्थ्याच्या कायमस्वरूपी रोजगाराच्या प्रश्नासंदर्भात संकटमोचक म्हणून ज्यांना सध्या महाराष्ट्रामध्ये पाहिलं जातं ते आपले माननीय नामदार गिरीश महाजन यांच्यासोबत आमची मनमोकळी आणि दिलखुलास चर्चा झालेली आहे. आणि या चर्चेमधून बाबांनी काही मुद्दे सांगितले, हरिभाऊ राठोड साहेबांनी काही मुद्दे सांगितले, साबळे साहेबांनी काही सांगितले, अनुप सरांनी काही मुद्दे सांगितले, आम्ही काही सुचवले. काहीतरी कोर्टाचा निर्णय आहे म्हणे की अशा प्रकारे आता काही तुम्हाला रोजगार देता येणार नाही, म्हणजे सरकारला झापलंय म्हणे.